नमस्कार मित्रांनो, कोर्ट कचेरी या YouTube चॅनलवर आपले स्वागत आहे. मी ॲडव्होकेट कैलास नाईक. कायद्याचे म्हणजेच तुमच्या फायद्याचे आपण बोलत असतो. आज आपण एक नवीन विषय घेऊन येतोय की पती पत्नीचे कौटुंबिक वाद झाल्यानंतर पत्नी ही पतीच्या विरुद्ध DV ॲक्टखाली केस दाखल करते. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या मागण्या करते, जसं की पोटगी असेल, घरामध्ये राहण्याचे हक्क असतील, वस्तू असतील, कॉम्पेन्सेशन असेल, नुकसान भरपाई. तर त्याच्यामध्ये आणखी एक गोष्ट असते की शेअर्ड हाऊसहोल्ड. आणि शेअर्ड हाऊसहोल्ड म्हणजे घरामध्ये एकत्रित राहण्याचा जो हक्क असतो त्या हक्काबद्दलसुद्धा मागणी केली जाते. तर शेअर्ड हाऊसहोल्ड याची जी तरतूद आहे ती तरतूद जी आहे ती DV ॲक्टच्या कलम 2 एसमध्ये आहे. तर कलम 2 एसप्रमाणे शेअर्ड हाऊसहोल्ड म्हणजे एकत्रित राहण्याचा जो घरामध्ये हक्क आहे, तर त्या हक्काच्या संदर्भामध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाचा एक नुकताच महत्त्वपूर्ण असा निर्णय जो आहे तो महत्त्वपूर्ण निर्णय आलेला आहे नुकताच 2025चा आणि रिट पिटिशन नंबर त्याचा आहे 424/2025. आणि पार्टीचं नाव आहे, वकील ज्युनियर वकील मित्रांसाठी पार्टीचं नाव सांगतो की Shrivati Mukherjee, Srinwati Mukherjee, SRINWATI, SRINWATI Mukherjee versus State of Maharashtra and others असं या पार्टीचं नाव आहे. आणि त्याच्यामध्ये हा जो मुद्दा आहे हा मुद्दा उपस्थित झाला की शेअर्ड हाऊसहोल्ड म्हणजे काय, म्हणजे राहत्या घरामध्ये राहण्याचा जो हक्क आहे त्या हक्काच्या अनुषंगानं ती केस अशी होती की पती पत्नी एकत्रित राहत असताना त्यांनी एक अंडर कन्स्ट्रक्शन जे आहे ते फ्लॅट बुक केलेला होता आणि त्याचे काही हप्ते जे आहेत ते भरलेले होते आणि काही हप्ते जे आहेत ते अद्याप भरण्याचे राहिलेले होते. तर पत्नीने DV ॲक्टमध्ये अशी मागणी केली की जे हप्ते आहेत ते हप्ते पतीने भरावे आणि जे अंडर कन्स्ट्रक्शन बांधकाम आहे तर ते बांधकाम जे आहे ते पूर्ण करून द्यावं. तर त्या अनुषंगानं माननीय सर्वोच्च न्यायालयानं न्यायनिर्णय देताना असं म्हटलेलं आहे की जो रेशिओ आहे तो रेशिओ मी आपल्याला वाचून दाखवतो. The Bombay High Court recently held that flat property still under construction and not in a possession of either of the spouse cannot be considered as a shared household. म्हणजे एखादा फ्लॅट आहे किंवा एखादी प्रॉपर्टी आहे जी अंडर कन्स्ट्रक्शन आहे, ज्याचं अजून पूर्ण कन्स्ट्रक्शन झालेलं नाही, तर त्याला, आणि महत्त्वाचं म्हणजे ती पती किंवा पत्नी दोघांच्याही ताब्यामध्ये नाही, तर त्याला शेअर्ड हाऊसहोल्ड असं म्हणता येणार नाही. Cannot be considered as a shared household under the Protection of Women from Domestic Violence Act 2025. तर या कायद्याखाली त्याला शेअर्ड हाऊसहोल्ड म्हणता येणार नाही. आणि त्यामुळं माननीय सर्वोच्च न्यायालयानं पुढं असं म्हटलेलं आहे की a husband cannot be compelled to pay installments for such flat jointly booked by the both spouses.
आणि हे अंडर कन्स्ट्रक्शन आहे, दोघांच्याही ताब्यामध्ये नाही, त्यामुळं पतीला त्या अंडर कन्स्ट्रक्शन बांधकामाचे जे पैसे आहेत, इन्स्टॉलमेंट आहेत पुढचे, ते भरावे असं भाग पाडता येणार नाही, तसे आदेश करता येणार नाहीत, असं माननीय मुंबई उच्च न्यायालयानं म्हटलेलं आहे. आणि आपण जर पाहिलं या न्यायनिर्णयामध्ये तर कोर्टाने असं म्हटलेलं आहे की जर का बांधलेलं वगैरे घर असेल आणि त्या ठिकाणी ते दोघंजण एकत्र राहत असतील तर ते शेअर्ड हाऊसहोल्ड होईल. आपल्याला जर ही माहिती आवडली असल्यास या माहितीला एक लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा. या व्हिडिओचं तात्पर्य एक होतं की एखादा अंडर कन्स्ट्रक्शन मिळकत आहे, फ्लॅट घेतला आहे किंवा एखादी प्रॉपर्टी आहे, घर बांधतोय आपण आणि त्या दोघांनी जॉईंटली ते कन्स्ट्रक्शन सुरू केलेलं आहे पती पत्नीने आणि कौटुंबिक वाद झाल्यानंतर DV act खाली जी केस केलेली आहे त्याच्यामध्ये पतीने राहिलेले इन्स्टॉलमेंट भरावे असं म्हणता येणार नाही. आणि आपल्याला ही माहिती जर आवडली असल्यास शेअर करा. आपण जर कोर्ट कचेरी या YouTube चॅनलवर हा व्हिडिओ पाहत असाल तर अद्याप आपण सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबा आणि आपण जर हा व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल तर फॉलो जरूर करा. धन्यवाद.